तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राशन कार्ड धारकांसाठी जे योजना सुरू होणार आहेत त्या होणार तीस सप्टेंबरपासून. दोन योजना अशी सुरू होणार आहेत ज्यांचा सर्वात जास्त गरीब कुटुंबांना फायदा होणार आहे. कोणत्या त्या योजना संपूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे तरच तुम्हाला समजणार आहे, कारण की राशन कार्ड धारकांसाठी अशा योजना येणार आहेत आणि राशन कार्डमध्ये काही तुम्हाला बदल करावे लागतील आणि काय बदल करावे लागतील संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहायचा तरच तुम्हाला समजणार. मी प्रदीप बगे स्वागत करतो तुमचं SPECIAL UPDATE LIVE चॅनलमध्ये. कारण की मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, SPECIAL UPDATE LIVE channel हे तुमच्यासाठी बनवलेलं आहे आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार राशन कार्ड धारकांसाठी ज्या योजनाचा फायदा होणार आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे राशन कार्ड आहे तर सर्वच काही योजना तुम्ही लाभ घेऊ शकता, नाही राशन कार्डमध्ये तुमचं नाव नसेल तर तुम्ही त्यांचा लाभ घेऊ शकत नाही. आणि तुम्हाला माहिती आहे का, जसं की तुम्ही सर्वात पहिले पाहू शकता लाडकी बहीण योजना. या लाडकी बहीण योजनेला काय झालं माहिती आहे का, त्याच्यामध्ये राशन कार्डमध्ये जर तुम तुमच्या लाडकी बहिणीचं किंवा तुमच्या आईचं किंवा तुमच्या घरातल्या कुठल्याही स्त्रीचं त्या राशन कार्डमध्ये नाव असेल तरच ते काय होते पात्र होत्या. आणि जर राशन कार्ड जर त्यांच्यापाशी असेल, राशन कार्डमध्ये नाव असेल तर त्यांना सर्वात जास्त अप्रुव्हल पण फास्ट मिळालेलं आहे. आणि राशन कार्डमध्ये माहिती आहे की या योजना आलेल्या आहेत आणि तुम्हाला माहिती आहे राशन कार्डमध्ये आता फायदे काय होणार आहेत आणि राशन कार्डमध्ये तुम्हाला धान्याची पण त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का राशन कार्डमध्ये तुम्हाला गहू तर मिळतात, गहू आता त्याच्यामधलं काय तांदूळ कट होणार आहेत आणि तुम्हाला त्याच्यामध्ये नऊ वस्तू एक्स्ट्रा मिळणार आणि कोणत्या नऊ वस्तू आहेत त्या संपूर्ण मी या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. व्हिडिओ संपूर्ण पाहायचा, ए टू झेड व्हिडिओ जर तुम्ही पाहसाल तर तुम्हाला समजणार आहे. तर मी जसे तुम्ही पाहू शकता सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, तुम्ही जर ई के वाय सी कंप्लीट नाही केली तीस सप्टेंबर हे तारीख ध्यान ठेवायची आहे आणि तीस सप्टेंबरच्या आधी तुम्हाला काय करायचं, तुमची K Y C E K Y C कम ते सर्वात पहिले तुमची काय करायची कंप्लीट करायची आहे. तरच तुम्हाला माहिती आहे का या योजना तुम्ही लाभ घेऊ शकता. याच योजना नाही, कुठलीही योजना असो तुम्हाला ई के वाय सी कंप्लीट करायची आहे. ई के वाय सी कंप्लीट का करावं लागेल तुम्हाला माहिती आहे? ई के वाय सी कंप्लीट करायचं कारण मधलं माहिती आहे का, तुमच्या घरामधलं कुठलीही व्यक्ती किंवा मरण पावलेली असेल, एक्झाम्पलसाठी मरण पावलेली असेल किंवा तुम्ही काय करता माहिती आहे का, तुमचे राशन कार्ड काय काही लोकांनी दोन दोन राशन कार्ड बनवलेले आहेत. काही माहिती आहे का इकडच्या गावामध्ये राहतात आणि काही माहिती आहे पाहुणे म्हणून दुसऱ्या गावाला गेल्या तिथे दोन ठिकाणी राशन घेत आहेत आणि त्याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, तुम्हाला राशन तिथून राशन तर मिळत आहे पण तिथं काय तुम्हाला फ्रॉड होणार आहे. आणि माहिती आहे काही लोकांचं तिथं राशन पण आता बंद होणार आहे. बंद होण्याचं कारण पण काय ते रिझन पण मी तुम्हाला समोर सांगणार. सर्वात पहिले सांगू इच्छितो राशन धारकांसाठी सर्वात पहिले तुम्हाला ई के वाय सी कंप्लीट करणं अनिवार्य आहे. ई के वाय सी करण्यासाठी तुम्हाला काय करणं सर्वांचे आधार कार्ड आणि बँक पासबुक तिथं जोडावं लागेल. कारण की माहिती आहे का बँक पासबुक का जोडावं लागेल तुम्हाला माहिती आहे का, त्याच्यामध्ये एक योजना आलेली आहे अन्नपूर्णा योजना, त्याच्यामध्ये वर्षाला तीन गॅस फ्री आता तुम्हाला मिळणार आहेत. आणि ही योजना कधीपासून सुरू झालेली आहे, ही झालेली आहे एक जुलैपासून, एक जुलैपासून सुरू झालेली आहे आणि काही राज्यात लागू झालेली आहे, काही लोकांपर्यंत ही योजना आलेली आहे, काही लोकांपर्यंत नाही आली आहे. जसे की महाराष्ट्रामध्ये ही योजना लागू झालेली आहे एक जुलैपासून, पण काही लोकांना याच्या राशन कार्डमध्ये लोकांचे काय काही राशन कार्ड विरुद्ध त्यांचं राशन त्यांना राशन नाही मिळत, त्यांना पैसे पण मिळू लागले आहेत. त्याकडे तुम्हाला काय करायचं, राशन कार्डमध्ये माझा सर्वात जास्त फायदा होत आहे. तुम्ही तिथं घरकुल यादीमध्ये तुमचं नाव असो किंवा कुठलीही योजना असो, छोटी मोठी कुठलीही योजना असो, त्याच्यामध्ये तुम्हाला राशन कार्ड अनिवार्य आहे.
सर्वात पहिले काय करायचं माहिती आहे का, जर तुमचे लग्न झाले असेल, तुम्हाला मुलगा झाले मुलगी झाली, त्यांचे नाव त्याच्यामध्ये ॲड करा. काही लोकांचे कसं आहे माहिती आहे का, घरामध्ये वीस व्यक्ती आहेत, सदस्य वीस आहेत आणि माहिती आहे का त्याच्यामध्ये नाव फक्त पाच ते सहा नाव आहेत राशन कार्डमध्ये. तुम्ही काय करा माहिती आहे, आता ई के वाय सी कंप्लीट करता, त्याच्यामध्ये तुमचे सर्वांचे नाव ॲड करा. ॲड कसे करायचे तुम्हाला माहिती आहे का, ते जिथं तुम्ही राशन ज्या दुकानावर आणता तिथं तुम्ही काय करू शकता, ई के वाय सी कंप्लीट करायची. आणि तुम्हाला माहिती आहे का आधार कार्ड तुम्ही काय करू शकता, आधार कार्ड तुम्हाला काय करायचं त्याला लिंक करायचं आहे. राशन कार्डला जर तुमचं आधार कार्ड लिंक असेल तरच तुम्हाला आता काय आहे, तुम्हाला कुठलीही योजना तरच मिळणार आहे. नाही तुम्ही काय करू शकता, वंचित राहू शकता आणि तुम्हाला माहिती आहे का कुठलीही योजना तुम्ही लाभ घेऊ शकत नाही. सर्वात पहिले मी तुम्हाला सांगू इच्छितो, आता सर्वात पहिले तुम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला राशन कार्डमध्ये कोणत्या वस्तू आता मिळणार आहेत. सर्वात पहिले तुम्हाला माहिती नऊ वस्तू अशा मिळणार, तुम्हाला डाळ मिळणार आहे, तांदळा, पण तुम्ही तांदूळ तिथं कॅन्सल होणार, डाळ मिळणार आहे, हरभरा मिळणार आहे, तिथं रवा मिळणार आहे, तिथं गूळ मिळणार आहे, तिथं तुम्हाला सोयाबीन वडी पण मिळणार आहे, सर्वच काही असते, तिथं तुम्हाला हरभरा पण मिळणार आहे. तुम्हाला अशा काही वस्तू मिळणार, त्याच्यामध्ये सोयाबीन तेल तर तुम्हाला मिळणारच आहे, त्यामध्ये साखर पण तुम्हाला मिळणार, अशा नऊ वस्तू तुम्हाला घरकामासाठी मिळणार आहे ज्या तुमच्या सर्वात जास्त कामं येतील. तुम्हाला माहिती आहे का, आता तुम्हाला माहिती आहे ही योजना सर्वात पहिले तुम्हाला फ्री राशन, मग आता माहिती आहे फ्री राशन कधीपासून सुरू झालेलं आहे, दोन हजार तेवीस पासून तुम्हाला फ्री राशन मिळत आहे आणि आता ते पाच वर्ष मिळणार आहे. भारत सरकार म्हणजे माहिती आहे नरेंद्रजी मोदींनी योजना काढली, फ्री राशन सर्वांना फ्री राशन मिळणार आहे. एक एक मिशन एक राशन पण योजना कोण काढलेली आहे, नरेंद्रजी मोदींनीच काढलेली आहे. आणि फ्री राशन कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला राशन फ्री कसं मिळणार आहे, एक दोन हजार तेवीस पासून तर दोन हजार कितीपर्यंत तुम्हाला राशन मिळत आहे माहिती आहे का, दोन हजार अठ्ठावीस पर्यंत आता काय तुम्हाला फ्री राशन मिळणार आहे. आणि त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तुमच्या पाशी जर दोन दोन लाख पन्नास हजारपेक्षा जास्त तुमचं उत्पन्न असेल, शेतीमधलं उत्पन्न असो किंवा तुमच्या फोर व्हीलर गाडी असेल, तर तिथं तुमचं राशन काय आहे तिथं अनिवार्य म्हणजे तिथं कट केले जाईल. जर तुम्ही राशन घेत असाल, तुमच्यापाशी केसरी राशन कार्ड असेल किंवा पिवळं असेल, कुठलंही कुठलंही राशन असेल तर तिथं काय तुम्ही स्वतःहून बंद करा, नाही तुम्हाला काय तिथं तुम्हाला वर्षाला पैसे तिथं काय आहे द्यावं लागतील. किती पैसे द्यावे लागतील सर्वात पहिले सांगू इच्छितो. जर तुम्ही राशन तुम्हाला दहा किलो मिळत असेल, तुम्हाला एक किलोचे तीस रुपये, अठ्ठावीस रुपयापासून तर तुम्हाला तीस रुपयापर्यंत काय आहे तिथं पैसे पे करावं लागतील. ते तुम्हाला तहसीलदारद्वारे तुम्हाला तुमच्यावर कारवाई होऊ शकते. सर्वात पहिले तहसीलदार साहेबांना विचारू शकता, तुमच्यापाशी फोर व्हीलर वाहन आहे किंवा पाच एकरपेक्षा जास्त शेती आहे, तुमचं उत्पन्न दोन लाख पन्नास हजारपेक्षा जास्त असेल, अडीच लाखपर्यंत उत्पन्न असेल तर तिथं काय तुमचं राशन पण तिथं बंद होऊ शकते किंवा बंद नाही झालं तुम्ही स्वतःहून काय करू शकता, त्याच्यामध्ये बाहेर पडू शकता आणि त्यांना तहसीलदार साहेबांना तुम्ही इन्फॉर्मेशन विचारू शकता का मला ब बंद करणं अनिवार्य आहे का नाही आहे, ते तुम्हाला सर्व काय आहे तहसीलदार साहेब तुम्हाला सांगतील. सर्वात पहिले सांगतो, राशन हे तुम्हाला माहिती आहे का गरीब कुटुंबांसाठी सर्वात जास्त फायदेमंद होणार आहे. राशनचा फायदा सर्वात जास्त हा गरीब कुटुंबांनाच होतो. राशनचा फायदा माहिती आहे काही लोकांपाशी माहिती आहे उत्पन्न त्याचं एवढं असते काय माहिती आहे का, दहा दहा लाख रुपये, वीस वीस पन्नास पन्नास लाख रुपये त्यांचं उत्पन्न आहे आणि ते तरी पण राशन घेत आहेत. त्यांचं राशन आता काय होणार, त्यांचं बंद होणार आहे. आणि गरीब कुटुंबांना ज्यांचं दारिद्र्य देशाखाली जे लोक आहेत, ज्यांचं दारिद्र्य ज्यांच्यापाशी दारिद्र्य रेशन कार्ड आहे त्यांना आता काय राशनचा फायदा होणार आहे. तुमच्यापाशी दारिद्र्य रेशन कार्ड आहे का राशनमधली कुठलीही तुमची अडचण असो ते मला कमेंटद्वारे विचारायची आणि तुम्हाला मी कमेंटद्वारे तुमचा रिप्लाय पण देणार आहोत. आणि तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, फक्त एक मला काय करायचं कमेंट करायची, मी तुम्हाला इन्फॉर्मेशन जी ए टू झेड इन्फॉर्मेशन तुम्हाला देणार आहोत.
तुम्हाला काय करायची, एक कमेंट करायची, तुमच्या प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला काय ताबडतोब म्हणजे फास्ट मध्ये देणार आहोत. तुमची कुठलीही योजनेचा प्रॉब्लेम असो का कुठलाही तुमचा छोटा मोठा प्रॉब्लेम असो, तुम्हाला मी सांगण्याची कोशिश करतो. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्हाला माहिती आहे का सर्वात जास्त म्हणजे सर्वात जास्त तुम्हाला आता फायदा होणार आहे ते म्हणजे जे पुढची योजना सांगितलं ती म्हणजे अन्नपूर्णा योजना. वर्षाला मिळणार तीन गॅस फ्री. ती तुम्हाला लास्ट का सांगत आहे माहिती आहे का, अन्नपूर्णा अशी योजना आहे काही स्त्रियांना आता माहिती आहे का वर्षाला तीन गॅस फ्री कशी मिळणार आहे. आता तुम्हाला माहिती आहे आठशे वीस रुपये पासून तर तुम्हाला एक हजारपर्यंत काय आता एका सिलेंडरचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार, डीबीटी माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये पैसे पडणार आहेत. आणि तुम्हाला त्यासाठी काय करावं लागेल, तुम्हाला सर्वात पहिले माहिती आहे का ई के वाय सी करणे ग्राह्य आहे. शिधापत्रिका म्हणजे तुम्हाला तुमची शिधापत्रिका जे आहे त्या शिधापत्रिकेमध्ये सर्वांचे नाव असायला हवे. आणि तुमच्या घरामध्ये जर स्त्रियांच्या नावावर गॅस नसेल किंवा पुरुषांच्या नावावर असेल ते कसं करायचं, तुम्हाला के वाय सी करायची आहे गॅसची. ज्या एजन्सीहून तुम्ही गॅस आणलेला आहे तिथं जायचं आहे, तुमचा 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 गॅस आहे त्याची के वाय सी कंप्लीट करायची आहे, तरच तुम्हाला काय आहे तिथं आता तुम्हाला गॅस पण मिळणार आहे. तुम्हाला कशा थ्रू मिळणार आहे, शिधापत्रिकेद्वारे. शिधापत्रिका म्हणजे राशन कार्डद्वारे तुम्हाला गॅस पण आता मिळणार आहे. जर तुमच्या तुमच्या घरातील व्यक्ती समजा तुमच्या नवऱ्याच्या नावावर असेल, तुमच्या पतीच्या नावावर जर गॅस असेल, तुम्ही तुमच्या नावावर कसा करायचा, सर्वात महत्त्वाचा प्रश्न आज हाच आहे. जर तुमच्या घरातल्या कुठलाही व्यक्ती असेल, कुठलाही पुरुष असेल तर त्यांच्या नावावर गॅस असेल तर स्त्रियांच्या नावावर कसा करायचा. आणि तुम्हाला गॅस कोणता मिळणार, फ्री गॅस मिळाला आहे उज्ज्वला योजनेमार्फत. नरेंद्रजी मोदीने गॅस योजना काढलेली आहे ती म्हणजे उज्ज्वला गॅस योजना. जर उज्ज्वला गॅस योजनेमार्फत जर तुम्हाला गॅस मिळाले आहे, सर्वात पहिले सांगू इच्छितो तुम्हाला क्लिअर सांगत आहो मी की तुम्हाला जर तुमची गॅस जर उज्ज्वला योजना असेल सर्वात पहिले त्यांनाच या योजनेचा लाभ होत आहे. होत आहे म्हणजे कोणत्या योजनेचा, अन्नपूर्णा योजना. अन्नपूर्णा योजना त्याच लोकांना लागू होत आहे ज्यांचा गॅस फ्री ऑफ कॉस्ट मिळाला आहे आणि या योजनेमार्फत मिळाले आहे. योजना कोणती, ती म्हणजे तुम्हाला सर्वात पहिले सांगितली उज्ज्वला गॅस योजना. उज्ज्वला गॅस योजनेत जर तुम्हाला गॅस मिळाला असेल तरच तुम्ही अन्नपूर्णा योजनेचा फायदा घेऊ शकता. आणि तुम्हाला माहिती आहे की त्याच्यामध्ये जर काही अपडेट आले, तुमचा गॅस कुठल्याही प्रकारचा त्याच्यामध्ये जर अपडेट येत असतील तर मी तुम्हाला लवकरात लवकर कळवण्याची कोशिश करणार. तुम्हाला त्यासाठी काय करावं, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, कारण की मी असे इंटरेस्टिंग अँड नॉलेजेबल व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत असतो. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का तुम्हाला सबस्क्राईब करणे अनिवार्य आहे. आणि सबस्क्राईब जर केलं तरच तुम्हाला समजणार आहे की कुठलीही योजना, छोटी मोठी योजना असो, ती तुमच्यापर्यंत आणण्याची कोशिश मी करतो. तर मित्रांनो चॅनलवर नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा, कारण की तुम तुम्हाला माहित आहे कुठलीही योजना मी तुमच्यापर्यंत आणण्याची कोशिश करतो. एक व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मी देऊन देईल आणि तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जायचं आहे, ओनली काय करायचं, ग्रुप जॉईन करायचा आहे आणि त्याच्यामध्ये काय कुठलीही योजना असो सर्वात पहिले मी तुम्हाला सांगण्याची कोशिश करणार आहोत. आणि तुमच्या कमेंटद्वारे मी काय करतो, तुमची कमेंट रीड करतो, तुमची कमेंट वाचतो, कमेंटमध्ये काही प्रॉब्लेम्स नाही प्रॉब्लेमचे उत्तर देण्याची कोशिश करतो. जर उत्तर देण्याची कोशिश नाही होत असेल तर मी व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगण्याची कोशिश करतो. तुमची कमेंट्स ही सर्वात महत्त्वाची असते आणि तुमचा कुठलाही प्रॉब्लेम असो मला कमेंटद्वारे विचारा, मी तुमची सांगण्याची कोशिश करणार आहोत. आणि तुमचा कुठलाही प्रॉब्लेम असो तुम्हाला सांगायचा आहे. आणि तुम्हाला माझ्या राशन कार्डच नव्हे, लाडकी बहीणच नव्हे, तर कुठलीही उज्ज्वला योजना असो का अन्नपूर्णा योजना असो का घरकुल योजना असो का घरकुल आवास योजना असो, कुठलीही छोटी मोठी योजना असो, तुम्ही काय करा मला प्रश्नाचे उत्तर विचारायचं आहे आणि मी तुमचे उत्तराची जे तुमचे प्रश्न आहेत त्यांचे उत्तर मी देण्याची कोशिश करणार आहो. आणि तुमच्यासाठी माहिती आहे की हे Special update live channel हे तुमच्यासाठी बनवलेलं आहे. याच्यामध्ये कुठलाही प्रॉब्लेम असो, छोटी मोठी योजना असो का, मी तुमची सांगण्याची कोशिश करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय बरं वाटलं आणि काय खोटं वाटलं ते मला कमेंटद्वारे सांगायचं आहे. आणि जर कुठलाही प्रॉब्लेम असेल तर मला विचारा, मी तुम्हाला सांगण्याची कोशिश करणार. तर भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.